नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोव्हेंबर 2020 या प्रश्नपत्रिकेमध्ये गणित भाग 1 अंकगणिती श्रेढी या प्रकरणावर तो प्रश्न आलेला आहे. प्रश्न दुसरा बी, 2 मार्काचा प्रश्न आहे. पुढील अंकगणिती श्रेढीचे 19वे पद आपल्याला काढायचं आहे. अंकगणिती श्रेढी आपल्याला दिलेली आहे. बघा काय अंकगणिती श्रेढी 7, 13, 19 आणि 25. पुढे टिंबटिंब दिलेली असते अंकगणिती श्रेढी. अगोदर नीट समजून घ्यायचं आहे. गणित जर आपल्याला नीट समजलं तर गणित आपल्याला बरोबर सोडवता येतात. मग ए बरोबर किती आहे? पहिलं पद म्हणजे ए, T1 बरोबर किती आहे? 7. T2 बरोबर किती आहे? 13. म्हणजे याची किंमत आपण किती आली? 7 आली. आता डी ची किंमत कशी काढतो आपण? T2 वजा T1. मग T2 किती आहे? 13. 13 वजा 7 बरोबर किती आहे? 6. आता आपल्याला काय करायचं आहे? सूत्र लिहायचं आहे. टी एनचं सूत्र काय आहे आणि एन बरोबर किती आहे? 19 आहे. 19वं पद आपल्याला काढायचं आहे, म्हणजे एन बरोबर किती आहे? 19 आहे. आता या सूत्रामध्ये सर्व किमती ठेवून द्यायच्या आहे. मग टी 19 बरोबर आहे, एनच्या ठिकाणी 19 ठेवायचे. एच्या ठिकाणी किती ठेवले आपण? 7 अधिक 19 वजा 1 गुणिले डी. डी ची किंमत किती आहे? 6. बघा, पहिली स्टेप आपल्या सूत्रात बरोबर नीट ठेवायचं आहे, कारण प्रत्येक स्टेप बाय स्टेप तुम्हाला मार्क दिलेले असतात, अर्धा अर्धा मार्क तुम्हाला पडतो आहे. मग टी 19 बरोबर आहे 7 अधिक 19 मधून 1 काढून टाका, म्हणजे किती राहिले? 18. 18 गुणिले 6. मग टी 19 बरोबर आहे 7 अधिक 18 आणि 6चा गुणाकार करा. 18 पंचे 90, 18 सक 108. मग टी 19 बरोबर आहे किती येतात? 108 आणि 7ची बेरीज करा, म्हणजे किती येतात? 115. टी 19 बरोबर किती आलेलं आहे? 115. त्या पद्धतीने गणित सोडवायचं. बघा, असे गणित तुम्ही सोडवून पहा, जास्तीत जास्त सराव करा. तुम्हाला जर आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.